राम राम मंडळी, सर्वांचे स्वागत आहे आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आलो आहे मी टनलमध्ये. टनलमध्ये कशासाठी आलो आहे तर जे एल एस टीला आतमध्ये दगड टेस्टिंगसाठी आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये ब्लास्टिंग झाली होती, मटेरियल उचलून साईडला नेलेलं आहे. तर मग ब्रेकर चालू आहे, बघू शकता तुम्ही, झूम करून दाखवत आहे. आणि एक गाडी पण चालली आहे, बघू शकता. जेलिस्ट दगड चेक करण्यासाठी गेला आहे तिथे बघा. तर हा बोगदा एकूण दीड किलोमीटर काम झालेला आहे, एक किलोमीटर बाकी आहे. तर एप्रिलमध्ये ओपन होण्याची शक्यता आहे. बोगद्याचे काम तर खूप स्पीडने चालू आहे. तर तुम्ही बघू शकता हे जो वरती जे आहे ते हवा हवा सुटण्यासाठी सोडलेला आहे, गॅ आतमधला गॅ ब्लास्टिंगचा गॅस बाहेर निघण्यासाठी. तर बघू शकता फुल असा स्पीडने लावलेला आहे. एक किलोमीटर अंतर बाहेर, दीड किलोमीटर अंतर बाहेर मोठा फॅन लावलेला आहे. तर आतमध्ये सगळीकडे लाइटिंग वगैरे लावून आहे. बोगद्यामध्ये असं पाईपलाईन पण लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच.